मित्रांनो, जर लाडकी बहीण योजनेचा अर्ज Reject झाला तर काय करायचं, आणि जर मराठीत अर्ज भरला असेल, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा मराठीमध्ये अर्ज भरला असेल तर असे अर्ज मंजूर होतील का? या दोन प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता, तीन अर्ज भरले होते. हे तीनही अर्ज मराठीत भरले होते. त्यातला एक अर्ज मंजूर झाला, परंतु दोन अर्ज Reject झालेले आहेत, डिसअप्रूव्ह झालेले आहेत. आता डिसअप्रूव्ह झाल्यानंतर काय करायचंय ते समजून घेण्या अगोदर आपण हे समजून घेऊ की अर्ज मराठीत भरला तर मंजूर होईल का? तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा, आपल्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांचं म्हणणं आहे की जर तुम्ही मराठीमध्ये अर्ज भरला असेल तर हे अर्ज Reject होणार नाहीत, नामंजूर होणार नाहीत, अर्ज मंजूर होऊ शकतो. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी सांगेल की तुम्ही अर्ज यापुढे इंग्रजीतच भरा. आता काही लोक म्हणतील मंत्र्यापेक्षा पण हा शहाणा झाला का? तर बाबांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे ते वाचा. आदिती मॅडम काय म्हणतायत बघा, की अर्जाची प्रक्रिया करत असताना काही तांत्रिक अडचणीमुळे मराठी भाषेतील अर्जाचा विषय चर्चेला आला होता, परंतु ही तांत्रिक अडचण संबंधित बँकेने सोडवली आहे, त्यामुळे मराठीमध्ये केलेले अर्ज स्वीकारले जाणार आहेत. आणि काय, मराठीत अर्ज नामंजूर किंवा अमान्य होणार नाहीत. आणि पुढं काय म्हटलंय त्यांनी, मराठीमध्ये अर्ज पुन्हा इंग्रजी भाषेत करावे लागतील. अशा प्रकारचा जो अपप्रचार आहे किंवा अशा प्रकारच्या ज्या अफवा आहेत, अशा कोणत्याही अफवाला महिलांनी बळी पडू नये. तुम्ही मराठीत भरला असेल तर मराठीतच अर्ज राहू द्या, पुन्हा इंग्रजी भाषेत तो अर्ज कन्व्हर्ट करण्याची किंवा ट्रान्सलेट करण्याची किंवा बदलून पुन्हा अर्ज सबमिट करण्याची गरज नाही, असं यांचं म्हणणं आहे. आता या तटकरे मॅडमला तंत्रज्ञानामधलं किंवा टेक्नॉलॉजीमधलं किती कळतं काय माहिती, परंतु अर्ज जर तुम्हाला ही योजना, जर ही Ladaki Bahin Yojana पुढं चालू ठेवायची असेल तर हे सर्व अर्ज सर्व महिलांची नावं इंग्रजीमध्ये करावी लागणार आहेत. आता बघा, हे तीन अर्ज होते, त्यातले दोन Reject झाले. आता हे Reject का झाले आणि Reject झाला असेल तुमचा किंवा डिसअप्रूव्ह झाला तर पुढं काय करायचं ते बी आपण सांगणार आहे. पहिल्यांदा हे समजून घ्या, जर मराठीत भरलेले अर्ज मंजूर झाले तर त्याचं काय होईल पुढं. आता विषय येतो पेमेंटचा, पैसे महिलांच्या खात्यावर पाठवायचे कसे. आता एखाद्या महिलेनं मराठीत अर्ज भरला आणि तिचा जर आधार नंबर चुकला तर ते पैसे कोणत्या खात्यावर जातील?
ते समजून घ्या. कारण GR काय म्हणतो, यांच्या लाडकी बहीण योजनेच्या GR नुसार पैसे आधार अनेबल पेमेंट सर्व्हिसनुसार म्हणजे NPCI ला जे आधार लिंक असेल त्याच्यावर ते पैसे पाठवतील. आधार नंबर चुकला म्हणजे चुकीच्या खात्यावर पैसे जाऊ शकतात. दुसरी गोष्ट, आता जर यांनी पेमेंटची जी पद्धत आहे ती जर यांनी वापरली की तुम्ही जो बँक अकाउंट दिलेला आहे, जो IFSC code दिलेला आहे त्याच्यावर जर पैसे पाठवायचे असतील तर ते पैसे तुम्ही जो अकाउंट नंबर द्याल त्याच्यावर ते पाठवतील. सध्या निवडणुकीपुरतं पैसे महिलांच्या खात्यावर जाण्यासाठी अशी पद्धत वापरली जाईल की तुम्ही जे बँक खातं दिलं त्याच्यावर पैसे पाठवून सरकार मोकळं होईल आणि तिथून पुढच्या हप्त्यासाठी पुन्हा त्यांच्या डोक्यात येईल की अरे बाबा हे की आपण जे पैसे पाठवले ते चुकीच्या खात्यावर पण जाऊ शकतात. तर जर तुमचा अर्ज Reject झाला तर काय करायचं ते बी सांगणार आहे, परंतु तुम्ही इथपर्यंत व्हिडिओमध्ये थांबले तर एक गमतीची गोष्ट तुम्हाला सांगतो. PM किसान योजना सुरू केली होती आणि त्या ठिकाणी तलाट्याला याद्या करायला सांगितल्या होत्या. सगळ्या तलाट्यांनी याद्या मराठीमध्ये बनवल्या आणि नंतर सांगितलं अरे नाही नाही नाही, ह्या याद्या काय करा तुम्ही इंग्रजीमध्ये बनवा. मग काही तलाट्यांनी काय केलं, त्यांच्या ऑपरेटरनं डोकं लावलं की आता आपण मराठीत याद्या बनवले ना, यांना आपण गुगल ट्रान्सलेटमध्ये करू आणि इंग्रजीमध्ये करू. तर खरी गोष्ट आहे मित्रांनो, आमच्या गावातील एक महिला होती, तिचं नाव होतं सुंदरबाई गायकवाड. तिचं नाव झालं ब्युटिफुल लेडी गायकवाड आणि या ब्युटिफुल लेडी गायकवाडला PM किसानचे 3 हप्ते मिळाले त्याच नावानं, ब्युटिफुल लेडी गायकवाड नावानं. नंतर त्यांनी काय केलं की ते ब्युटिफुल लेडी गायकवाड होतं, आधार कार्डवर जसं नाव आहे आणि आधार कार्डचा जो नंबर आहे, नाव आणि नंबर या दोन गोष्टी मॅच होत असतील तरच तिथून पुढे पैसे पाठवायला सुरुवात केली. तर अशी पण गंमत या ठिकाणी होऊ शकते. आता अर्ज Reject झाला तर काय करायचं किंवा डिसअप्रूव्ह झाला, जर फुल्ली Reject झाला तर तुम्हाला नवीन अर्ज भरता येईल, पण जर डिसअप्रूव्ह झाला अर्ज तुमचा तर अर्ज डिसअप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला तो त्या ॲपमध्ये चेक करायचा आहे, तिथे क्लिक करायचं आहे, त्याचं कोणतं कारण सांगितलेलं आहे. जर तुमची कागदपत्र व्यवस्थित नसेल तर पुन्हा ती कागदपत्र अपलोड करा आणि अर्ज सबमिट करा. किंवा जर तुमच्या नावामध्ये किंवा तुमचं काही अकाउंट नंबर वगैरे कोणतीही गोष्ट चुकली असेल तर ती पुन्हा दुरुस्त करून तुम्ही त्या ठिकाणी तो अर्ज भरू शकता. <clears throat> आता हे अर्ज डिसअप्रूव्ह झाल्यानंतर काही लोकांना ते भरता नाही येऊ लागले पुन्हा. त्याचं कारण असं आहे की या ॲपमध्ये तुम्ही अर्ज एकदाच एडिट करू शकता. ही एक बग आहे, हा बग आता यांना या ॲपमध्ये सुधारणा करावी लागणार आहे. कारण जर अर्ज एकदाच एडिट होत असेल, आता एखाद्या महिलेने अर्ज सबमिट केला, पुन्हा एडिट केला आणि पुन्हा सबमिट केला आणि आता तो डिसअप्रूव्ह झाला, डिसअप्रूव्ह झाला तो पुन्हा एडिट नाही होऊ लागला, कारण एकदा एडिट केलेला आहे त्यानं. मग त्यामुळं तो अर्ज एक तर त्यांनी फुल्ली Reject करायला पाहिजे, मग पुन्हा नवीन अर्ज भरता येईल, असं करता येईल. किंवा या ठिकाणी तुम्ही जर तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला तर रात्री किंवा पहाटे चेक करा, ते ॲप थोडं रात्री व्यवस्थित चालतं, तर मग तुम्ही त्या ठिकाणी एडिट करून अर्ज सबमिट करा. किंवा या ठिकाणी सुधारण्याची आवश्यकता अशी आहे, जे जे अर्ज डिसअप्रूव्ह होतील ते मग किती वेळेस एडिट करता यावेत किंवा पुन्हा एकदा एडिट करण्याचा चान्स त्यांना द्यावा, अशा प्रकारची सुविधा या ॲपमध्ये असायला पाहिजे, नारी शक्ती दूत ॲपमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण शेतकऱ्यांना आपल्या या योजनेबद्दल वेळोवेळी महत्त्वाची आणि योग्य माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देत असतो.
त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.